पंढरपूर शहर मंगळवारी रात्री दुहेरी हत्याकांडामुळे हादरले. घरात घुसून एका मातेचा आणि तिच्या मुलाचा निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या संदर्भात पंढरपूरमधील काही ई न्यूज वेब पोर्टल आणि यूट्यूब चॅनलवरही बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. या सर्व वृत्तानुसार पंढरपूरच्या कुंभार गल्लीमध्ये आज मंगळवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास आई आणि मुलाची राहत्या घरामध्ये निर्घृण हत्या करण्यात आली. पंढरपूरमधील कैकाडी महाराज मठ ते मेकॅनिकल चौकादरम्यान असलेल्या कुंभार गल्लीमध्ये राहणाऱ्या लखन संजय जगताप वय वर्षे पंचवीस आणि त्याची आई सुरेखा संजय जगताप वय वर्षे पंचावन्न यांना त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्राने मारहाण करण्यात आले. त्यामध्ये लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार झालेत, तर सुरेखा जगताप यांच्या मानेवर व डोक्यावर वार करण्यात आलेत अशी प्राथमिक माहिती समोर येते. लखन आणि सुरेखा जगताप यांची हत्या नक्की कोणी केली, कोणत्या कारणावरून ही घटना घडली याबाबत मात्र अद्याप कोणतीच माहिती समोर आली नसून पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मयत लखन हा कुरिअर कंपनीमध्ये काम करत होता, तर त्याच्या वडिलांचा भाजीपाल्याचा व्यवसाय असल्याचीही प्राथमिक माहिती समोर येते. या दुहेरी हत्याकांडामुळे पंढरपुरात एकच खळबळ माजली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. पंढरपूर लाईव्हवर हे वृत्त केवळ इतर प्रसिद्धी माध्यमावर प्रसिद्ध झालेल्या बातम्यांच्या आधारावर आम्ही प्रसिद्ध करत असून याबाबत कोणतीही ठोस माहिती मात्र अद्याप हाती आलेली नाहीये.